गडहिंग्लज शहरातील संकेश्वर बांदा महामार्गावर अनेक दिवसांपासून स्ट्रीट लाईटचा प्रश्न प्रलंबित होता. अखेरीस मंत्री मुश्रीफ यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यावर मार्ग काढत तो प्रश्न मार्गी लावला. याबाबत सविस्तर माहिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
मागील अनेक दिवसापासून गडहिंग्लज शहरातील पथदिव्यांचा प्रश्न हा प्रलंबित होता. जो नॅशनल हायवेचं काम झालेलं आहे, याच्यामध्ये पथदिवे नॅशनल हायवेमार्फत लावण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जे वीज दिव्यांचं जे बिल आहे, वीज बिल आहे, त्याच्यामध्ये ते नगर परिषदेनं भरावं की PW आपले नॅशनल हायवेनं, या कारणासाठी हा विषय प्रलंबित होता. याकरिता यापूर्वीसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठक झाली होती सर्व विभागांची. त्या अनुषंगानं काल देखील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय मंत्री महोदय मुश्रीफ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. त्या बैठकीसाठी नॅशनल हायवेचे अधिकारी देखील उपस्थित होते. मी स्वतः, त्याचबरोबर आमचे इंजिनियर उपस्थित होते. आणि एकंदरीत अनेक महिन्यापासून जो विषय हा प्रलंबित आहे, याचं कारण होतं की आर्थिक भार कुणी सोसायचा, तर याच्यामध्ये आपण शेवटी नागरिकांची शहरातील सुविधा म्हणून हा आर्थिक भार नगर परिषदेनं उचलायचा आपण अंतिम केलेला आहे. आणि याच्यामध्ये तो आर्थिक भार होत असताना तो भार थोडासा कमी करण्यासाठी 250 वॅटचे दिवे, त्याचबरोबर एक आड एक 140 वॅटचे दिवे, असं एक त्याच्यातून मध्यम मार्ग काढलेला आहे, जेणेकरून थोडंसं लाईट बिलसुद्धा कमी होईल आणि प्रकाशसुद्धा चांगला येईल आणि नागरिकांची गैरसोय होणारी टाळता येईल. या संदर्भात नॅशनल हायवेला आजच आम्ही पत्रव्यवहार करतोय की आम्ही आमच्या नावे ते वीज कनेक्शन आम्ही घेतोय आणि वीज बिलाचा जो भार आहे तो आम्ही उचलतोय. मीटर कनेक्शन नगर परिषदेच्या नावे होईल, फक्त याची देखभाल दुरुस्ती जी आहे ती नॅशनल हायवेनं इथून पुढं करावी असं त्यांना आम्ही पत्रामध्ये नमूद करतोय.
स्ट्रीट लाईट इथे आहेत, गेल्या जवळजवळ वर्षभरापासून बंद आहेत. नागरिकांना अंधाराचा सामना करावा लागला आहे. बऱ्याचशा संघटनांनी आणि नेते मंडळींनी प्रयत्न केला. मला या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की घरचा मालक घट्ट असेल, जेणेकरून आमचे आमदार नामदार मुश्रीफ साहेब सत्तेत आहेत, मंत्रिपदावरती आहेत, तरच गडहिंग्लज शहराचा चांगल्या पद्धतीने विकास होतो. तर त्याची परिस्थिती म्हणजेच गेल्या वर्षभरात ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्यांना यश आलं नाही. दोनच दिवसामध्ये मुश्रीफ साहेबांनी त्या हायवे अथॉरिटीची बैठक घेतली, नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिल्या. आज MSEBचे अधिकारी पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि गडहिंग्लज जे अंधारमय होतं, येत्या 2-4 दिवसामध्ये सर्व लाईट चालू होतील. सांगण्याचं तात्पर्य एवढं की काम गडहिंग्लजकरांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की भविष्य काळामध्ये आपलं काम व्हायचं असेल, गडहिंग्लजचा विकास व्हायचा असेल, मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. एवढंच मी आपल्या माध्यमातून मी नागरिकांना आव्हान करू इच्छितो.
काल आमचे नेते, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब व जिल्ह्याचे कलेक्टर साहेब व तसेच नगरपालिकेचे CO, highway अथॉरिटीचे सर्व अधिकारी यांची काल कलेक्टर ऑफिसला बैठक झाली आणि अतिशय चांगला निर्णय त्यामध्ये गडहिंग्लज शहराच्या हिताच्या दृष्टीने हा निर्णय निकाली लागला. खरोखर काम करत आलो आणि काम करत राहू या मुश्रीफ साहेबांच्या स्लोगनप्रमाणे आदरणीय मुश्रीफ साहेबांनी ज्यावेळेला गडहिंग्लज नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता, त्यावेळेला गडहिंग्लज शहराला शब्द दिला होता की 8 ते 15 दिवसामध्ये मी गडहिंग्लज शहराच्या हायवेचा स्ट्रीट लाईटचा विषय निकाली काढू. आणि साहेबांनी खरोखर ज्याप्रमाणे काम करत आलो आहे आणि काम करत राहू ह्या स्लोगनप्रमाणे अतिशय साहेबांनी म्हणजे चांगल्या ह्याच्यामध्ये काम गडहिंग्लज शहराचं सोडवलेलं आहे. मला आता किरण अण्णांनी त्याचा ओवापोव बऱ्याच थोडक्या शब्दात केला. मला विरोधकांना एवढंच सांगायचं आहे, आमचा नेता काम करणार आहे, चांगल्याला चांगलं म्हणाय शिका. गडहिंग्लज शहराचा जर विकास व्हायचा जर असेल तर मुश्रीफ साहेबांच्या शिवाय पर्याय नाही आणि गडहिंग्लजचा विकास महायुतीच करेल हे परत एकदा ह्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो. त्याच पद्धतीनं काल क्रीडांगणाचा विषय, झाडांचा विषय होता, तो देखील काल मुश्रीफ साहेबांनी मार्गी लावला. त्याच पद्धतीनं MIDCमध्ये जे उद्योग आलेत, खऱ्या अर्थाने गडहिंग्लज शहरातील युवकांच्या हाताला काम मिळावं यासाठी मुश्रीफ साहेबांनी बरेच दिवसापासून प्रयत्न केला. आता मला वाटतं आहे काल अमर मांगलेंनी साहेबांनी सूचना दिली, त्या पद्धतीने MIDCच्या अधिकाऱ्यांना आम्ही काल बैठक झाली. गुरुवारी ठीक 12 वाजता कोल्हापूर येथे उद्योग भवन येथे ती बैठक आपण उपस्थित केली आहे आणि तो देखील मार्ग निकाली लागेल. त्याच पद्धतीनं प्रशासकीय इमारत
रोजगार निर्माण करायचं काम करतो
आणि मुश्रीफ साहेब गडहिंग्लज शहरातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. त्याच पद्धतीनं प्रशासकीय इमारतीचा विषय देखील काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झाला, तो देखील प्रश्न मार्गी लागेल. गडहिंग्लज शहरातील अनेक प्रलंबित प्रश्न असतील ते देखील इथून पुढच्या काळामध्ये मुश्रीफ साहेब निकाली काढतील, एवढंच या निमित्तानं मला नमूद करायचं आहे.